नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असा व्हिडिओ घेऊन आलात, खरोखर तुम्हाला चमत्कार होईल. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका, कारण विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाची सूचना आणि ट्रिक्स आहे. मराठी पेपर इयत्ता 9वी 10वी पेपर सोडवण्यापूर्वी काय करावं आणि काय नको आणि तुमचे 15 ते 20 गुण कसे मिळतील याकडे लक्ष दिलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला मुद्दा आहे, 2 मिनटं पेपर पूर्ण वाचा. कोणते प्रश्न सोपे आहेत ते मार्क करा. कठीण प्रश्नावर अडकू नका, आधी सोपे प्रश्न करा. आणि आपल्या वेळेची विभागणी कशी करायची तर पहा, वाचन विभाग जो आहे तो 15 मिनटे, लेखन विभाग 25 मिनटं आणि व्याकरण भाग जो आहे तो 20 मिनटे द्या. तुम्हाला पेपर 100% वेळेमध्ये पूर्ण होणार आहे याची खात्री आहे. पुनरावलोकन शेवटचे 5 मिनटं फक्त पेपर पाहायचा आहे की आपलं काय राहिलेलं आहे, रेषा ओढल्या आहेत का, व्यवस्थित सगळं पूर्ण आहे का. चला तर आता पेपरला सुरुवात करताना, पेपर लिहिताना का पहिल्यांदा काय करायचं आहे, उत्तर नीट आणि स्पष्ट लिहा, ओळी सरळ, शीर्षक अधोरेखित करा म्हणजे रेषा ओढा. प्रश्न क्रमांक नेमकाच लिहा, तोच लिहा, चुकीचा लिहू नका, जो प्रश्नपत्रिकेत आहे तोच, म्हणजे आपला गोंधळ टळेल. शुद्ध लेखनावर जास्त लक्ष द्यायचं आहे. 3 ते 5 गुण नेहमी स्पेलिंगमुळेच आपले जात असतात, त्याच्यामुळे स्पेलिंग करेक्शन. लेखन भागात परिच्छेद ठेवा, एकाच पॅराग्राफमध्ये संपूर्ण उत्तर लिहू नका, बॅड इम्प्रेशन पडतं. प्रश्नातील शब्दांचा वापर उत्तरात करा, परीक्षकाला समजायला सोपं जातं आणि तुम्हाला इझिली मार्क्स मिळतात. चला आता एक महत्त्वाची ट्रिक्स मी सांगणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका, लक्षात ठेवा. 15 ते 20 गुण तुम्हाला इथेच मिळणार आहेत या व्हिडिओमुळे. व्याकरण भागासाठी मॅन्युअल वापरा, म्हणजेच उदाहरणार्थ संज्ञा, नाम, विषय, अवयव याला सना, विष, अव असं काहीतरी शॉर्टकट वापरा, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. दुसरं आहे, निबंध लिहिताना सुरुवात आणि शेवट ठळक ठेवा. पहा, निबंधाच्या सुरुवातीला तुम्ही 2 ओळी जर अभंगासारख्या, चारोळीसारख्या जर लिहिल्या तर त्याचं अजून चांगलं इम्प्रेशन पडतं. आणि निबंधाच्या शेवटीसुद्धा तुम्ही एका वाक्याने शेवट करा, अतिशय छान इम्प्रेशन पडतं आणि आउट ऑफ गुण मिळतात. 2 पानामध्ये निबंध लिहायचाही लक्षात ठेवा. 5पैकी 5 गुण हमखास मिळतात, अर्ध पान लिहू नका. वाचन भागात प्रथम प्रश्न वाचा, मग परिच्छेद वाचा, त्यामुळे तुमचा वेळ वाचतो. चौथा आहे, उतारे लिहिताना उत्तर पुन्हा वाचून तपासा. आपण लिहिलेलं उत्तर बरोबर आहे का, पॅसेजमध्ये तेच आहे का, घाई गडबडीमध्ये काहीतरी चुकीचं झालं आहे का, हे एकदा तपासून घ्यायचं पुनरावलोकनच्या शेवटच्या 5 मिनिटामध्ये. प्रत्येक उत्तराला मुद्दे दाखवा. हां, 1 2 3 4 5 असं मुद्देसूद जर उत्तर लिहिलं तर त्याचा परीक्षकावर चांगला परिणाम होतो आणि सर्व पेपर असे लिहिले तर तुम्हाला 40पैकी 40, 80पैकी 80 गुण नक्कीच मिळतील.